माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरातील उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये 90,000 क्युसेक वेगाने पाणी सोडले आहे, तर सीना नदीमध्ये 1 लाख क्युसेकने पाणी सोडण्यात आले आहे. यामुळे नदीपात्राजवळील लोकांसाठी धोका वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. जिल्हाधिकारी यांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.